नमस्कार मंडळी, मी तुमच्या कोकणातलो Akash Varne. तर मंडळी, आज मी ना गाडी बुक करून ठेवलेली आहे, म्हणजे खूप दिवस झाले ते का. तर आज माका मिळतली ती गाडी Jupiter one twenty one ten. तर मी शोरूमातच इलोय, मी आणि माझी बायको. आज आम्ही गाडी घेऊ गेलो, पेढे हार वगैरे सगळा घेऊन इलो. जरा कलर ह्यो वेगळो दिसता कारण की ऊन डायरेक्ट पडता या. तर तुमका दाखवते खयची गाडी आहे, कसलो कलर हा सगळा बघा. तर मंडळी आम्ही या बघा Kankavli चा शोरूम या अल्फा टी व्ही एस. हे बघा, ही आमची गाडी, या गाडीवरनं इलो मी आणि बायको पायल. हे मॅनेजर आमचे. आमची गाडी जरा तयार होत गेली आहे, सजवलेत सजवतले व्हायचं. शोरूम, शोरूमच्या आतमधलो नजारो. बायको बसली आहे, सगळे शांततेत. ही बघा मंडळी आमची गाडी वॉशिंग वगैरे करून आणलेली, मस्त लावलेली हा. गार्ड वगैरे लावून दिलेली आहेत. गार्डचे पैसे वेगळे दिले हा, नाही तर त्याच्यात देत नाही. सोन्या गाडी कशी हा, आवडली गाडी?
मस्त.
तुझ्याच आवडीचा कलर हा. <laughs> मस्त. दोन हजार पंचवीसचा नवीन वस्तू. आणि आज संकष्टी पण आहे ना, आज संकष्टी हा म्हणून स्पेशल गाडी. हे आमची गाडी धरून दहावी गाडी हा आज डिलिव्हर झाली आहेत ज्युपिटर.
करू.
ही बघा आपली गाडी टी व्ही एस ज्युपिटर. वाह मस्त. हार वगैरे घालून तयार. थोड्या क्षणात गाडी आपल्या ताब्यात.
देखील पण
आता आपण गाडी घेऊन जाऊ रेडी. हा हेल्मेट आतमध्ये टाकतात.
एकच कलर ना हेल्मेट मध्ये ब्लॅक.
चला हेल्मेट राहता, टेन्शन नाही. ओके चला सोन्या तर लावतोय. तिकीट सामान टाकलं ना, पिढे पिढे दिलं
हेल्मेट नाही डिक्की लागणार ना.
लागता.
अरे बाबा, एक ह्या करूची आकार.
हो जायतली चल. चला आता आपली बायको घेऊन चालली गाडी. चल मी येते, चल
जाऊ वरक डायरेक्ट.
थंय थांब पुढे. चला आता आपली बायको गेली, आता आपल्या आपली गाडी घेऊन जाऊया.
नाही होया आता आकाश.
नको पाण्याचो डाग जातलो नाही तो.
बास झाला, चला आपल्या पुरतं.
हो चला घराकडे गाडी आणलेली आहे, तर देवपूजा वगैरे करूया.
पण इकडे लावताना तरी पाणी होया ना.
बघा दुसरी आमची गाडी इकडे आहे, डबल फाय डबल सेवन.
काय रे?
ही गाडी इकडे आहे. मस्त.
झाला.
हम्म
तू बस.
चला गाडी घेतली आम्ही, ज्युपिटर. चला तर मंडळी गाडी घेऊन आमका खूप वेळ झालो, म्हणजे सगळा प्रोसेस विसेस ह्या होता, पेपर वर्क वगैरे. आता जातो जेवतो, जेवलो ना होतो. चला बाय बाय टाटा, असेच बघत राहा व्हिडिओ.